नमस्कार, या व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्व दर्शकांचे हार्दिक स्वागत करतो. आज आपण बजेट म्हणजेच अर्थसंकल्प याविषयी सोप्या भाषेत आणि थोडक्यात माहिती जाणून घेऊया. काल देशाच्या अर्थमंत्री यांनी साल दोन हजार पंचवीस सव्वीसचा बजेट मांडला. आता आपण बजेट संदर्भात कुठल्या तरतुदी आहे किंवा बजेट म्हणजे काय हे जाणून घेण्याच्या अगोदर सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की भारतीय राज्यघटना, ज्याला इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये कुठल्या प्रोव्हिजन खाली हे जे आहे बिल मांडलं जातं किंवा हे अर्थसंकल्प मांडला जातो. तर आपण जर भारताची राज्यघटना जर बघितली तर त्याच्या आर्टिकल एकशे शहाण्णवमध्ये दिलेलं आहे की provision as to introduction as passing of bill. मग यामध्ये असं म्हटलं आहे की subject to provision of article one ninety eight and article two zero seven with respect of to money bill and other financial bill may be oriented in either house of legislation or state which has legislative council. म्हणजे राज्यघटनेच्या शहाण्णवमध्ये या संदर्भात एक तरतूद केलेली आहे की भारत देश किंवा जे आपण राज्य केलेलं आहे त्या राज्यामध्ये मनी बिल किंवा ज्याला आपण वित्त वित्तीय वित्तमंत्री अर्थसंकल्पाचे बजेट मांडलं मांडतो. आता यामध्ये येणारा जो एक वर्षाचा काळ असतो यामध्ये भारतात कशा प्रकारे ते जे पैसे आहे ते खर्च करणार आहे आणि कशा प्रकारे ते खर्च खर्चासाठी लागणारे पैसे ते कशा प्रकारे कलेक्ट केले जाणार आहे. तर यामध्ये आता आपण सोप्या भाषेत जाणून घेऊया की आपल्याला पैसे खर्च करायचे आहे पण ते पैसे कुठून कसे येणार हे आपण समजून घेऊया. यामध्ये आपण जर विचार केला तर चोवीस टक्के जे आहे हे पैसे आपल्याला ऋण अथवा अन्य देयकांच्या माध्यमातून येणार आहे. अठरा टक्के जे प अठरा टक्के जे आहे हे साधारण वस्तू आणि सेवा कराच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. बावीस टक्के जी रक्कम आहे ही उत्पन्न करातून मिळणार आहे. सतरा टक्के जे पैसे आहे ते कॉर्पोरेट करामधून मिळणार आहे. पाच टक्के जे पैसे आहे हे केंद्रीय उत्पादन शुल्क बिगर म कर महसूल या माध्यमातून येणार आहे आणि जे नऊ टक्के जे पैसे आहे हे बिगर कर महसूल या माध्यमातून येणार आहे. चार टक्के जे पैसे आहे हे सीमा शुल्क याच्या माध्यमातून येणार आहे आणि एक टक्के जे आहे पैसे हे कर्जतर भांडवलाच्या माध्यमातून ही रक्कम प्राप्त होणार आहे. आता हे झाले पैसे कसे येणार आहे आणि आपण हे पैसे कुठे आणि कसे खर्च करणार आहे. तर मग यामध्ये वीस टक्के जे पैसे आहे हे व्याज व्याजासाठी द्यायचे आहे. बावीस टक्के जे पैसे आहे हे कर शुल्कामध्ये राज्याचा जो हिस्सा आहे त्या राज्यांना ते वितरित कर केले जाणार आहे. सोळा टक्के जे पैसे आहे हे केंद्रीय क्षेत्रातील ज्या योजना आहे त्या योजनांसाठी ते पैसे खर्च केले जाणार आहे. आठ टक्के जे पैसे आहे हे वित्त आयोग आणि अन्य अन्य आठ टक्के जो पैसा आहे हा संरक्षण विभाग म्हणजे ज्याला आपण आर्मी, नेव्ही, एअरफोर्स यासाठी वापरले जाणार आहे. सहा टक्के पैसे जे आहे हे सबसिडी जी केंद्रामार्फत जी सबसिडी उपलब्ध केली जाते, अनुदान उपलब्ध केले जातं त्या ठिकाणी दिले जाणार आहे. आठ टक्के जे आहे या केंद्रीय योजनांसाठी, आठ टक्के जे पैसे आहे अन्य आणि चार टक्के जे आहे हे जे गव्हर सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे कर्मचारी आणि अधिकारी आहे यांना जे पेन्शनच्या स्वरूपात गव्हर्नमेंटला द्यावा लागतात दरमहा, त्याद्वारे चार टक्के पैसे हे खर्च होणार आहे. आता साधारण जर आपण विचार केला तर जो काल जो अर्थसंकल्प जो आहे भारताच्या अर्थमंत्री सीतारामन यांनी मांडला. आता ज्यावेळेस हा अर्थसंकल्प मांडायचा असतो त्यासाठी त्याची परवानगी जी आहे ही भारताचे जे राष्ट्रपती आहे यांची परवानगी घ्यावी लागते. आता या अर्थसंकल्पात कुठल्या महत्त्वाच्या बाबी आहे किंवा कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी आहे, तर यामध्ये जे टॅक्स पेयर आहे, जे ज्या करदात्यांना म्हणजे जे इन्कम मिळतं आणि त्या इन्कमवर ते कर देत असतात, त्यामध्ये काही करदात्यांना एक दिलासा देण्यात आला आहे. त्यामध्ये बारा लाखा बारा लाख रुपये वार्षिक ज्यांचं उत्पन्न आहे यांना आता कर भरावा लागणार नाही, त्यामध्ये आता सूट देण्यात आली आहे. आणि यामध्ये वेगवेगळे स्लॅब देण्यात आलेले आहे. त्या स्लॅबप्रमाणे ते इन्कम टॅक्स जे आहे ते आकारले जाणार आहे. मग यामध्ये वेग वेगवेगळ्या राज्यांसाठी काही तरतुदी केल्या आहे. त्यामध्ये वेगवेगळे जे राज्य आहे त्या राज्यांना तिथल्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजनांसाठी केंद्र शासनामार्फत पैसा दिला जातो. या या व्यतिरिक्त प्रत्येक राज्याला त्या ठिकाणी पैसे द्यावे लागतात. त्यांच्या ज्या त्यांच्याकडून जे मिळणारे उत्पन्न आहे त्याच्या पर्सेंटेजमध्ये ते द्यावे लागतात. त्यानंतर त्यामध्ये देखील कृषी असेल, संरक्षण विभाग असेल, अशा पायाभूत सुविधा असेल, या ठिकाणी देखील शासन कशा प्रकारे ते पैसे खर्च के करणार आहे हे या बजेटमध्ये मांडलं जातं. आता या बजेटमध्ये काही वस्तू स्वस्त होतात, काही महाग होतात. याचं कारण शासन त्याच्यावर कर आकारत असतं, त्यामुळं काही वस्तू ह्या स्वस्त होत असतात, काही वस्तू महाग होत असतात. त्यामध्ये जर आपण विचार केला तर करदात्यांना या ठिकाणी सवलत चांगली मिळालेली आहे. त्या ठिकाणी जे केंद्र सरकार आहे हे म्हणजे जे वित्तमंत्री जे आहे हे कर प्रणालीमध्ये ऊर्जा, शहर विकास, खाण उद्योग, वित्त विभाग आणि या नियमाला नि जे नियम आहे यामध्ये या बिलाच्या सादर करताना काही बदल करत असतं. त्यामुळे या बदलामुळे अनेक अनेक प्रकारे फरक किंवा बदल होत असतो. तसेच जर आपण विचार केला तर देशामध्ये काही महत्त्वाच्या ज्या गोष्टी असतात, मग ते कृषी आहे, त्याचं धोरण ठरलं ठरवलं जातं, निय निर्यातीचं धोरण असतं, गुंतवणूक कशा प्रकारे केली जाते त्या संदर्भात काही महत्त्वाचे घटक असतं किंवा काही नियम जे आहे त्याच्यात दुरुस्ती वगैरे केली जाते. त्यानंतर जो हा जो बजेट आहे हा नरेंद्र मोदी साहेबांचा तिसरा बजेट आहे, म्हणजे तिसऱ्यांदा येणाऱ्या सरकारचं पहिलं बजेट आहे. आणि यामध्ये काही बऱ्याचशा महत्त्वपूर्ण बाबी ज्या आहे या शासनामार्फत केल्या जातात आणि अर्थमंत्री जे म्हणून ते वेगवेगळ्या काही बदल सुचवेल असतात, सुचवतात असतात. आणि यामध्ये ह्या हे जे बदल असतात हे बदल सुचवल्यानंतर हे हे जे अर्थ अर्थ मंत्रालय अर्थ मंत्रालयाद्वारे सादर करणारे जे बजेट आहे हे बजेट यावर संसदेमध्ये चर्चा केली जाते. आपण जर विचार केला तर जे वित्तमंत्री आहे ते लोकसभेमध्ये बिल मांडतात आणि जे याचे जे राज्यमंत्री असतात ते आपले जे वरिष्ठ सभागृह आहे राज्यसभा या ठिकाणी ते बिल सादर केले जाते. याच अनुषंगाने राज्याचे सुद्धा एक वेगळ्या प्रकारचे अर्थसंकल्प बजेट असतं, तो तिथले जे स्थानिक अर्थमंत्री असतात ते या ठिकाणी सादर केले जाते. आता जर महत्त्वाचा विषय जर म्हटला तर भारतात दोन प्रकारे बजेट सादर केलं जातं. एक तर संरक्षण मंत्र्यांमार्फत आपलं अर्थमंत्र्यांच्या मार्फत जे आहे वित्तीय बजेट आणि दुसरं जे आहे हे रेल्वे मंत्री मांडत असतो. मग ते रेल्वेच्या संदर्भात ते बजेट असतं, त्यामध्ये सर्व ज्या तरतुदी असतात ते रेल्वे मंत्रालयाच्या जे मंत्री असतात ते मांडतात. आता जे हे जे बजेट आहे यामध्ये जर आपण काही प्रामुख्याने विभाग बघितले तर ते संरक्षण जे खातं आहे, संरक्षण खात्यामध्ये देखील वेगवेगळ्या कारणांसाठी ते बजेट कशा प्रकारे वापरलं जातं ते पण आता आपण जाणून घेऊया. आता संरक्षण विभागाचं जर म्हटलं तर याच्यामध्ये संरक्षण प्रणालीवर खर्च असतो. मग त्यामध्ये साधारण सहाशे एक्क्याऐंशी पॉईंट दोनशे दहा कोटी जे आहे, सहा हजार एक्क्याऐंशी जे आहे ते ती तरतूद या ठिकाणी केलेली आहे. त्यानंतर भांडवली खर्च हा दिलेला आहे एक एक पॉईंट ब्याण्णव कोटी खर्च. महसुली खर्च जो आहे हा चारशे अठ्ठ्याऐंशी point eight double double two कोटी रुपये खर्च केला आहे. त्यानंतर जे जे संरक्षण खात्यात जे पेन्शनधारक पेन्शनधारक असतात त्यांच्यासाठी यामध्ये तरतूद केलेली आहे. त्यानंतर जे विमान आहे, विमान इंजिन खरेदीसाठी अठ्ठेचाळीस हजार सहाशे चौदा कोटी रुपये या ठिकाणी खर्च होणार आहे. नौदलांच्या तोफा घेण्यासाठी चोवीस हजार तीनशे नव्वद कोटी खर्च होणार आहे. इतर उपक्रम उपक्रम घेण्यासाठी शा म्हणजे संरक्षण मंत्रालयासाठी जे आवश्यक उपक्र उपकरणे आहे ते खरेदी करण्यासाठी या ठिकाणी साधारण त्रेसष्ट हजार नव्याण्णव कोटी रुपयाचं या ठिकाणी तरतूद या ठिकाणी केलेली आहे. अशा वेगवेगळ्या खात्यांमार खात्यांच्या संदर्भात कशा प्रकारे ते खर्च केला जातो त्यासाठी या बजेटमध्ये तरतुदी आहे. मग त्याचं शिक्षण असेल, कृषी विभाग असेल, पायाभूत व्यवस्थांच्या संदर्भातला विषय असेल, रस्ते असतील, पाणी असेल. आता साधारण ह्या बजेटमध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे ए आयसाठी या बजेटमध्ये पाचशे कोटीची तरतूद या ठिकाणी केलेली आहे. त्यानंतर आरोग्यासाठी साधारण अठ्ठ्याण्णव नऊ हजार आठशे एकतीस कोटी रुपयाची या ठिकाणी तरतूद केलेली आहे. त्याच्यानंतर ग्रामीण विकासाला देखील चालना मिळण्यासाठी देखील या ठिकाणी चांगल्या रकमेची तरतूद केलेली आहे. नवीन उद्योग येण्यासाठी, त्यानंतर किसान क्रेडिट कार्डच्या मर्यादा आता पाच लाखापर्यंत या बजेटमध्ये केलेल्या आहे. म्हणजे अशा वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्या योजनांसाठी या ठिकाणी वेगवेगळ्या तरतुदी केलेल्या आहे. गृहनिर्माण प्रकल्प असेल त्यासाठी साधारण चाळीस हजार गृहनिर्माण प्रकल्प पूर्ण करण्यासाठी शासनाने निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यानंतर जर बघितलं तर छत्तीस हजार करोड रुपये, छत्तीस हजार नऊशे एकोणसाठ कोटी रुपये जे आहे ते संरक्षण विभागासाठी, त्यानंतर छत्तीस हजार नऊशे एकोणसाठ कोटीची या ठिकाणी वाढ करण्यात आली आहे. आणि ह्या ठिकाणी अर्थ मंत्रालयाद्वारे रेल्वे मंत्रालयासाठी साधारण एक कोटी अडतीस हजार कोटीची तरतूद या ठिकाणी या वित्तीय बजेटमध्ये केलेली आहे. तर अशा प्रकारे आपण बघितलं तर वेगवेगळ्या विभागासाठी अर्थ मंत्रालयाद्वारे सादर केलेल्या ज्या बजेटमध्ये तरतुदी केल्या आहे. आता यामध्ये जर आपण विचार केला तर उत्पन्नाचा कर जो आहे त्यामध्ये बारा लाखाची त्यांनी तरतूद केली आहे की बारा लाखापर्यंत जो व्यक्तीचं उत्पन्न आहे त्याला शून्य टक्के इन्कम टॅक्स भरला जाईल. त्यानंतर ज्येष्ठ नागरिकांसाठी जे आहे ते टी डी एसची मर्यादा ही पन्नास हजारावरून एक लाखापर्यंत केली आहे. संरक्षण विभागात आपण आत्ताच बघितलं आहे की वेगवेगळ्या तरतुदी केल्या आहे. रेल्वे मंत्रालयासाठी देखील वेगवेगळ्या तरतुदी या ठिकाणी केल्या आहे. त्यामध्ये अजून जर महत्त्वाचा विषय जो आहे तो शेतकऱ्यांसाठी आहे. त्यामध्ये शंभर जिल्हे जे आहे ते धनधान्य योजना या ठिकाणी शासनामार्फत सुरू करण्यासाठी तरतुदी केली आहे. त्यानंतर डाळी उत्पन्नासाठी स्वावलंब होण्यासाठी सहा वर्षाचं जे मिशन तयार केलेलं आहे. त्यानंतर अजून जर महत्त्वाचा विषय जर आहे तर तो म्हणजे पर्यटन आणि शहर जोडणीसाठी साधारण दहा वर्षामध्ये एकशे वीस नवीन शहरं जोडण्यासाठीचा उद्देश आहे. त्यानंतर आरोग्यासाठी देखील महत्त्वाच्या काही तरतुदी या बजेटमध्ये केलेल्या आहे. पुढील तीन वर्षासाठी सर्व जिल्ह्यांमध्ये डे केअर कॅन्सर केंद्र केंद्र सरकारमार्फत सुरू करण्याची योजना आहे. त्यानंतर दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसमध्ये दोनशे डे केअर कॅन्सर केंद्र बांधले जाणार आहे. सव्वीस जीवनरक्षक औषध कस्टम ड्युटीज हटवली आहे. म्हणजे ज्या स सव्वीस जीवन आवश्यक ज्या औषधं आहे, जसं कॅन्सर आहे किंवा ज्या महत्त्वाच्या ज्या आहे त्यामध्ये कस्टम ड्युटी त्यांनी हटवलेली आहे. जीवनरक्षक औषधांच्या आयातीवर पाच टक्के शुल्क आकारला जाणार आहे. कॅन्सरसारख्या गंभीर आजारासाठी औषधांची किंमत आता कमी होणार आहे. त्यानंतर सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र यामध्ये ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटी केली जाणार आहे. सरकार सरकारने नवीन जे विद्यालय आहे आणि रुग्णालय याची घोषणा केली आहे, परंतु याच्यात संदर्भात संख्या नेमकी किती आहे ही अजून जाहीर नाही. महिलांसाठी देखील महत्त्वाच्या योजना या ठिकाणी आहे. यामध्ये महिला ज्या आहे यांना नव्याने स्टार्टअपसाठी दहा हजार कोटीची रुपयाचे योगदान मार सर सरकारमार्फत केले जाणार आहे. एस सी आणि एस टीच्या महिलांसाठी व्यवसाय सुरू करण्यासाठी पाच वर्षात दोन कोटी रुपयाचे कर्ज मिळणार आहे. सरकारने पाच महि पाच लाख महिलांसाठी आणि एस सी आणि एस टी उद्योगांसाठी एक नवीन योजना सुरू करणार आहे.
तसेच पोषण दोन पॉईंट जी योजना आहे दोन पॉईंट झिरो योजना अंतर्गत आठ कोटी गरोदर आणि स्तनदा महिलांना मुलींना पोषक आधार मिळणार आहे. त्यानंतर बिहारमध्ये महिलांसाठी फूड टेक्नॉलॉजी आणि व्यवस्थापनासाठी नवीन संस्था सुरू करणार आहे. शिक्षणाचा जर विषय घेतला तर शिक्षणामध्ये भारतामध्ये भाषा पुस्तक योजना I T क्षमतेवर वाढ सहाशे पासष्ट जागा वाढवणार आहे. वैद्यकीय महाविद्यालय पुढील दहा हजार जागा वाढवणार आहे. तसेच पाच वर्षात पंच्याहत्तर हजार मेडिकलच्या जागा वाढवण्यात येणार आहे. सरकारी शाळांमध्ये पन्नास लाख अटल टिंकरिंग लॅब्स पुढील पाच वर्षात उभारले आहे. तसेच सर्वात महत्त्वाचा आणि चर्चेला गेलेला विषय म्हणजे ए I. A I म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, इंट आर्टिश आर्टिफिशियल इंटेलिजन्स यासाठी केंद्र सरकारमार्फत पाचशे कोटी रुपयाची तरतूद या बजेटमध्ये केलेली आहे. आता ह्या झाल्या महत्त्वाच्या काही तरतुदी शासनामार्फत केल्या आहे. आता या सगळ्या सगळ्या ज्या तरतुदी आहे ह्या पुढील काळामध्ये संसदेमध्ये या तरतुदींविषयी चर्चा केली जाणार आहे. चर्चा केल्या जाणार गेल्या केल्यानंतर याच्यामध्ये काही बदलही होऊ शकतात आणि चांगल्यातल्या चांगल्या चर्चेमधून चांगल्यातल्या चांगल्या तरतुदी ह्या शास शासनामार्फत पुढील एक वर्षासाठी राबवल्या जाणार आहे. तर अशा प्रकारे आज आपण काल ज्या आपल्या भारताच्या अर्थमंत्री सीतारामन यांनी जो बजेट मांडला साल दोन हजार चोवीस पंचवीससाठी पंचवीस सव्वीससाठी तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतला आहे. धन्यवाद.